गुप्त बैठक होती, सगळे कीर्तनकार होते त्याच्यात मोठे मोठे, आणि त्याच्यात ठरलं की कविता म्हणायची नाही, पदं म्हणायची नाही. तर ते ते उभे राहिले, ते म्हटले मी उद्यापासून म्हणणार नाही. पण खालून सगळ्यांनी आम्ही विनंती केली की तुम्ही जर आई माझी म्हटली नाही तर आईला सांभाळणारी जी लोकं आहेत, आईवर प्रेम करणारी लोकं आहेत, ती नाराज होतील, तुम्ही टाळ पकवाजावर म्हणू नका, अशी म्हणा. आणि तेव्हापासून त्यांनी ती कविता गायली. महाराष्ट्रभर मोठं नाव आहे. आपली पंगत बसणार आहे, अजिबात जास्त वेळ घेणार नाही मी, मला माहिती आहे भुका लागल्या सगळ्यांना, अजिबात जास्त वेळ नाही. आवाजाचे जादूगर चोखोबाराय मंदिर निर्माते, आम्ही त्यांना टायटलच टाकलं होतं चोखोबाराय मंदिर निर्माते. आवाजाचे जादूगर. आता ते आई माझी बापाचा कार्यक्रम आहे म्हणून आई म्हणून घेतली नाही, तर म्हणूनच घेतली असते. आणि आईची कविता त्यांच्या आवाजात खूप गोड लागते, अनंत लोकांनी त्यांच्यानंतर गायली. मागच्या वर्षी आळंदीला मीटिंग बसली होती, आता सगळ्यासमोर सांगायला काही नाही. आणि मीटिंगमध्ये असं ठरलं की कीर्तनामध्ये कविता पदं म्हणायची नाही. तर सगळ्यात आधी आमचा पुरुषोत्तम दादा उभा राहिला. उद्यापासून मी म्हणत नाही म्हटलं, पहिला बरं का, सगळ्यात आधी पुरुषोत्तम गुप्त बैठक होती, सगळे कीर्तनकार होते त्याच्यात मोठे मोठे, आणि त्याच्यात ठरलं की कविता म्हणायची नाही, पदं म्हणायची नाही. तर ते ते उभे राहिले, ते म्हटले मी उद्यापासून म्हणणार नाही. पण खालून सगळ्यांनी आम्ही विनंती केली की तुम्ही जर आई माझी म्हटली नाही तर आईला सांभाळणारी जी लोकं आहेत, आईवर प्रेम करणारी लोकं आहेत, ती नाराज होतील, तुम्ही टाळ पकवाजावर म्हणू नका, अशी म्हणा. आणि तेव्हापासून त्यांनी ती कविता गायली. महाराष्ट्रभर मोठं नाव आहे. थोडंसं आता हे ते म्हणले ये भी दिन जाएंगे, होत असतं सगळ्याच्या. माझ्या जीवनात एकदा असं संकट आलं होतं, कोणीतरी एका व्यक्तीनं माझ्या चेहऱ्यावर अशा रेषा ओढल्या होत्या, तोंड काळं केलं होतं की साखरे महाराज आमकत, आता म्हणत असतात लोक. तर ते माझ्या आधी त्याला फोन जायच्या आधी आमच्या पुरुषोत्तम दादाचा त्याला फोन गेला की आमच्या अक्रूर महाराजांच्या चेहऱ्यावर तू काळं का ओढलं. म्हणजे ते मगाशी सांगून गेले की दुसऱ्याच्या